ही आपलं मटण market. आणि इथं बघा मला कोण दिसले, पाटील. पाटील शर्मा गया, मेरा समझ गया.
पाटील प्यारा समझ गया.
ओ भाई मारो मुझे मारो.
नाही
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या अजून एका व्लॉग मध्ये. मी आहे तुमचं फेवरेट चावला, म्हणजे Chahawalavloger, आणि ते पण एका चहाच्या कपासोबत. आजचा दिवस आहे, आज किती तारीख आहे? आज तारीख आहे चार तारीख आहे, आज रविवार आहे. आणि आजपासून मी चालू करणार माझं डेली Vlogging. मी ह्याच्या आधी फक्त असं व्लॉग बनवत होतो की बाबा कुठं तर बाहेर चाललोय किंवा कुठं तर देवदर्शन किंवा हे ते. पण आता कसं करणार आहे मी की रोज चहा विकतेच मी, आणि तिकडे एवढ्या गोष्टी होतात काय सांगू तुम्हाला, खूप साऱ्या गोष्टी होतात, दाखवणार आहे खूप साऱ्या गोष्टी आता की बाबा चहा कसं विकते. आणि असे काही कस्टमर्स माझे त्यांना त्यांना बघितल्यानंतर ना तुमच्या तोंडात हसच पटायला पाहिजे एवढं. आणि त्यासाठी आता सध्याला चहा पिऊन घेतो, त्यानंतर आपण जाऊया चहा विकायला आणि तुम्हाला दाखवतो मी आपलं जतचं वातावरण कसं असतं.
नाही.
तर भावांनो आता आपण सुरुवात करूया माझ्या ब्लॉगिंग करिअरला, म्हणजे चहा विकतानापासून. आणि माझ्याकडे बघू शकता तुम्ही एक किटली आणि कप, आणि हे आहे आपलं मटण. हा हे नडा हे इकडे थांबे. आणि हे सुंदर आजी, हे आजी.
काय?
तर भावांनो दिवसाची भोनगी पण झाल्या आता.
चांगला आहे, देश आहे बाळा, कुठलं तर बघ.
तर भावांनो आता दिवसाची भोनगी पण झाल्या, आता जाऊया आपण चहा विकायला. आणि पहिलं काय म्हणतो असं चहा पिण्यास
याकडे जानोबा
हे जे आजी ना कशाला बोलणार म्हणून
व्हिडिओ आमचं व्हायरल व्हायला पाहिजे.
अरे आजी ना तू बघायला पाहिजे त्यासाठी जास्त पाहायला काय व्हायला पाहिजे
खरं सांगतो, एवढ्या सगळ्या लाईक केली मी, मग सगळ्या लाईक कमेंट सगळं केली मर्दा.
भेटा नंतर
आणि आमचे एक व्हिडिओ नाही त्याच्यात.
चाल पाहिजे. अबे हाय वाटतं एक पण नाही, हे पण नाही.
हा व्हिडिओ
ठीक आहे, ही युट्यूबवरती येतं, युट्यूबवरती हे जे आजी ना हे युट्यूबवरती येतं बाई, युट्यूबसाठी शूट करले मी.
इंस्टाग्रामवर सोडायचं, युट्यूबवर काय चॅनल तुझं?
Chahawalavloger इंस्टावरती लिंक आहे. तर भावांनो आता दिवसाची सुरुवातच झाल्या माझ्या काकाच्या. हे होय हे ब्लॉगिंग माझं. तर भावांनो आता काकाला चहा देऊन झाले, आता त्यानंतर जाऊया महेश दादा दुकानात, त्यानंतर महेश दादा दुकानात चहा देऊया आणि महेश दादा चहा दिल्यानंतर ना पुन्हा जाऊया खाली. काय काय महेश दादा चाय चाय. हा तर भावांनो आता महेश दादा दुकानात चहा देऊन झाले आपलं. महेश दादा बाय बाय. हा तर भावांनो काय म्हणता अजून? ही आपलं मटण market. घरात माझं सर्व सॉरी आपलं काय ते चहा विकायला सुरुवातीला आलो नाही तर तर सुरुवात माझी मटण मार्केटमध्येच होत्या. मटण मार्केटमध्ये सर्वांनी चहा द्यायचं, त्यानंतर ना मग बाकीच्या ठिकाणी जाते. आणि मटण मार्केटमध्ये पण गिरायक माझे. दादा नमस्कार. हा हे मागे होते ते आमचे सलमान दादा मालक, हा लय मोठे आहेत त्यांनी पण. आणि मटन. हा हा कारण मला खूप जण असं ओळखतात, कारण चार वर्ष झालं मी चहा विकते इथं Jath मध्ये आणि मटण मार्केटमध्ये सारखं माझं येणं जाणं असतेच, त्यामुळं कोणी पण असं भेटलं ना तरी ओळखतेच मी त्यांना. जर माझ्या मित्राला दाखवतो तुम्हाला. हे बघा सुबेद, हा काम करलाय तो, काम कर भोसडी के. आणि हे आहे मामू.
हे आहे आमचा Jathचा सुप्रसिद्ध चहावाला दिगंबर यांचा आमच्या दुकानात ते सर स्वागत आहे.
हा
हा, आमच्या दुकानात आगमन झालेलं आहे. ब- ब- बस झाली का म्हणू.
एक घंटा
आमच्या Jathचे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध चहावाले दिगंबर वाघमारे आमच्या दुकानामध्ये आगमन झाले आहेत.
सहर्ष स्वागत आहे भावाचं.
ब ब- झालं का बरोबर?
मेरे को रिकॉर्ड करतो.
ठीक आहे.
ए साले. ए भाई नो, भावनो माझा मित्र, माझा भाई अं, सुबेद भाऊ, याचं चिकन दुकान. आणि हो माझा मामू बिडी मामू. दोन नमुने आहेत, नमुने आहेत माझ्या आयुष्यातले. एवढं जण त्रास दिला, एवढं ह्यानं त्रास दिला ना, काय म्हणून दोघांना असं वरनं खाली फेकून टाकण्याची इच्छा होते मला कधी कधी तर. पण चांगली लोक आहेत भावांनो. हा. उंचावरून फेकणार आहे दोघांना पण.
झाले काय?
हा.
हो भाई.
ओ भाई मारो मुझे मारो. नाही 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 ब्रो ब्रो नाही.
नाही, तसं करत नाही की काय मी.
हा हा काय करू नको तसं.
तरी मारा.
नाही नाही नाही, तसं नाही.
हा हा.
तसं काय करत लोक आधी वेगळं जाईल, लोक इथंच गिर सारखं. चल ठीक आहे, चल ठीक आहे, आतमध्ये.
अवघड आहे. तर भावानं माझा मामा म्हणाला चहा चांगला गेले. मामा चहा चांगला गेलाय ना मी.
होय.
हा हा. तर भावानं चहा चांगला गेले आज.
चाय.
आणि इथं बघा मला कोण दिसले, पाटील. पाटील
ए, पाटील फोर व्हीलर ड्राईव्ह करायला की.
हा, पाटील फोर व्हीलर चालू आलाय. पाटील माझा मित्र. पाटील रेकॉर्ड वालाच तू.
Okay okay.
हा, पाटील आलाय भावानं, पाटील आलाय आता.
गावचं पाटील आहे, चेष्टा काय?
हा, चेष्टा आहे का? पाटील म्हणता त्याला. अ, पाटील
ए, का नाही पाटील?
पाटील काय घेते? हे पाटील पोरगी बघायला गेलते रे. हो पाटील कधी मग? हे पाटील
पाटील.
भावांनो पाटील गेला पळून माझ्या जोक्स पासून.
हो का, आला आला आता आला.
हा भावांनो पाटील पुन्हा एकदा.
पाटील.
पाटील प्लीज.
हसायला भाऊ, शर्मा गया शर्मा गया.
यार नहीं शर्मा गया या मेरा समझ गया.
प्यारा समझ गया.
यार पाटील यापुढे काय म्हणलं ना मला, मी सरळ असं कॅमेरा ऑन करणार बघ समोर. की पाटील काय बोलायचं बोलतो.
तुला काय बोलणार नाही शंभर टक्के.
हा काय बोलणार ना मला ते कॅमेरा समोर काय बोलणार ना.
काय बोलत नाही काम.
घसा बिघडला माझा तर. अ, नमस्कार नमस्कार. अरे भावनो लोक ओळखतात मला ब्लॉगर म्हणून, चहावाला म्हणाला मला त्याने. अ, चहावाला ब्लॉगर आहे मी. हो पाटील काय रुसला विसला काय आमच्यावरती राव? असं करू नका बाबा.
हा काकाचा व्हिडिओ, काकाचा व्हिडिओ नको, तुझा व्हिडिओ करणार आम्ही. तर भावानं हे होतं आपलं मटण मार्केट. त्यानंतर ना आपण बाकीच्या ठिकाणी चाललोय पण, आणि त्याचा ब्लॉग तुम्हाला भेटणार पुढच्या यामध्ये, कारण फक्त हे म्हणजे खूप मोठं जातं माझ्यासाठी ब्लॉग बनवणं. फक्त मटण मार्केट एक सेपरेट, त्यानंतर बाकीच्या ठिकाणी सेपरेट सेपरेट राहणार नाही. तर भावानं हे होतं आपलं मटण मार्केट. मटण मार्केटमध्ये सगळ्यांना चहा दिवस झाले आणि त्यानंतर आता बाकीच्या ठिकाणी चाललोय आपण, पण ते बाकीच्या ठिकाणचं ब्लॉग तुम्हाला नंतर भेटणार. हे फक्त मटण मार्केटमध्ये होतं, कारण ब्लॉग खूप मोठे होऊन जातात आणि ते मला एडिट करायला टाइम भेटत नाही. आणि हे तर बघा माझा मित्र अर्षद, अर्षद, अर्षद भावानं नावात कन्फ्युज करतोय, त्यामुळं ह्याचं काय लोड घेऊ नका तुम्ही. हे माझा मित्र आहे, काय म्हणतो तुम्ही?
काय बरोबर.
हा ठीक आहे. आणि इकडं भावानं ह्याला पाहायला सुट्ट्या आणि माझ्याकडे सुट्ट्या नाही आहेत, नाही का बे? आणि इथं आता आमचे दादा चहा घेऊन, दादा काय म्हणताय? तिकडे अरे नाही काहीच नाही रे.
No comment.
दाखवू का तुला?
Waghmare, no comment.
हम्म No comment. Okay भावानं म्हणले नो कमेंट्स म्हणजे नो कमेंट्स. आणि आपण नाही सुट
नक्की.
प्लीज नाही सुटणार. ओके दादा, येतो आम्ही नंतर भेटूया. चला खिशात एक रुपया फक्त देऊ का तुला? हा तर भावानो आता इथं मटण मार्केटमध्ये जे झाले, मटण मार्केटमध्ये सोडून आता जाऊया दुसरीकडे. आणि आज रविवार असल्यामुळं चहाचं एक दुकान इथलं बंद आहे. हे तर माझा मामा बसलाय, हे खरा मामा नाही तर सगळे माझे मामा अण्णाच लोक आहेत तिथं. आणि हे तर आहे, हा ब्लॉग झाला माझा. अरे लोक म्हणून ओळखतात मला.